कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्या आणि सख्यानं? हो हो, मी आहे. कुठं ढगात बिगात कुठं काही गेलेली नाही आहे. आयुष्याचा जरा पसारा होऊन पडलेला हो, तो आवरता आवरता व्हिडिओ टाकायचा विसरूनच गेली. आता पसारा म्हणजे आता माझ्या सखींना तर माहीतच आहे बायकांचं कसं असतं, घरात रुसवं फुगवं हे ते, त्यामुळे जरा राहून गेलो, जरासं ब्रेक घेतला मी. आता जाऊ दे, माझ्या आयुष्यात तर पसारा झालेलाच आहे, तर आता हे घरातला जरा पसारा आवडते. आता काय झालं ते सांगते. एवढा पसारा कशाला म्हणजे, अहो पसारा नाही, ह्या चांगल्या 3-4 नवीन नवीन साड्या आहेत त्या एकदम कोऱ्या करकरीत. आता ते हा करकरीतच आहे, जरा करकरीत माझा आवाज फाटला हो. आता ते पिवळी साडी दिसते ना, ती माझ्या पप्पांनी मला घेतलेली आहे. आता ती माझ्या हातातली चंद्रकोर आहे ना, ती माझ्या नंदुबाईनं माझ्यासाठी घेतलेली आहे. आता बोलाल तुम्ही, अगं इथं तर नीलम 2 चंद्रकोर दिसतात आहे. अहो दुसरी माझ्या भाऊजाची आहे हो. ते आता सगळं काय झालं आता तुम्हाला परत एकदा सांगतो. जरा मला ना पाणी पिऊ दिले, दम भरला बरं का, लय दिवसानं बोलतोय ना तुमच्यावर. आता काय झालं, माझी बहीण आहे ना ओ छोटीशी, म्हणजे मावस बहीण, छोटीशी म्हणजे लय छोटीशी नाही अहो, एवढी छोटी नाही ती, तिचं ढवाळे जेवण आहे हो. मग जरा आम्ही एकदम एका महिन्यात दुसऱ्यांदा गावाला चाललोय बघा. आता मी व्हिडिओ जरा लेट टाकते, परत म्हणता अगं नीलम बारक्या सासूची शाळा असते आणि तू कुठे फिरते. अहो रविवारी ढवाळे जेवण आहे, मी शनिवारचं संध्याकाळचं चाललो या, त्यामुळे जरा दात बीती चाकतोय, कारण का लय खुश आहे ना ओ, बहिणीचं डवाळे जेवण म्हणलं ना मज्जाच. आणि एका महिन्यात दुसऱ्यांदा गावाला जायचं म्हणल्यावर पार्टी पार्टी पार्टी. चला आता सगळी पॅकिंग बिकिंग झाली. भाऊजाने मी परत चंद्रकोर साडी सेम सेम नेसणार होतो, बारक्या सासूची कपडे इस्त्री करायची होती आणि मग कारभारींचं पण शर्ट बीट जरा इस्त्री करून ठेवायचं. चांगली तयारी बियारी करायची होती बघा. संध्याकाळची आपली ट्रॅव्हल्स होती, ट्रॅव्हल्स विटा ट्रॅव्हल्स हो, कारण का आता माझं माहेर इकडं बत्ती शिराळ्याकडं, सॉरी सासर, तर तिकडं नव्हती जाणार मी, डायरेक्ट मावशीकडं जाणार होती. विटा ट्रॅव्हल्स कोतीजमध्ये उतरणार होती. आणि काय गंमत तुम्हाला सांगू, आपल्या बारक्या सासूला सर्टिफिकेट भेटलं ना हो. अहो 3 सर्टिफिकेट भेटले. एक रांगोळी स्पर्धेमध्ये भेटले, एक कशामध्ये भेटले, ड्रॉइंग स्पर्धेमध्ये भेटलेलं आहे, तिसरं गुड बॉय म्हणून भेटलेलं आहे. असे छोटे छोटे म्हणजे मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी छोटंसं सिल्वर कार्ड, गोल्डन कार्ड असं देतात. तर त्याला 3 सिल्वर झाली म्हणून चौथं गोल्डन कार्ड भेटलेलं आहे. चला आपली बारकी सासू तर तशी हुशारच आहे. चला सगळी तयारी झाली, आमचं एवढं एंड टाईमावर चाललंय तरी कारभारी नुसते फोनवरच बोलते, त्यांना टाटा बाय बाय. बायको एवढी 2 दिवसासाठी गावाला चालले, काय फरक पडेना.
10,100.
बाय. ऊस आणते, ऊस भेटला तर काय आणू, ऊस का म्हस आणू? म्हस.
Bye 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 bye. आमच्या जाऊबाईची पण तशी गुड न्यूज आहे. आणि जाऊबाईचं बारकं बिरमुटा चांगलाच मागं लागलेला, रडून रडून भोंगा पसरलेला. त्याला सांगितलं गावावरून येताना तुझ्यासाठी म्हस आणते, तेव्हा तो कुठं गप्प झाला. त्याला आतमध्ये कोंडूनच ठेवलेला. मागं जर त्याला बाहेर काढलं असताना घराच्या तर चांगला फटकाल घातला असतं बघा गल्लीमध्ये त्यांना. बरोबर काहीतरी ना आमची विटा ट्रॅव्हल्स आहे ना 8:30ला येणार होती. आम्ही 8ला 5-10 मिनटं कमी असताना घरातनं निघालो, तरी पण ट्रॉफिकमध्ये अडकलो. तिथं कॅडबरी कंपनीला पोचेपर्यंत ना 3 वेळा कॉल आला बघा माकड तोंड्याचा. जाऊ दे आता तुम्हाला पुढं सांगते माकड तोंडा काय बोलले. आता इथं बघा आमच्या इकडं महाशिवरात्री नंदीबाबा मंदिर आहे ना, तिथं महाशिवरात्रीची तयारी चालू झालेली होती. आता का ते सांगते, माकड तोंड्यानं कॉल केला ते केला, बिचारे ह्या ट्रॅव्हल्सवाल्यापर्यंत व्हिडिओ नको पोचायला, नाही तर पुढच्या वेळेला मला तिकीट नाही भेटायचं. काय सांगते बघा, आम्हाला फोन केला लवकर या लवकर या, आणि माकड तोंडे आलेलाच नव्हता ट्रॅव्हल्सवाला. आम्ही तिथं 15 मिनिटं चक्क उभा होतो.
आपण त्या त्या विमानानं चाललोय बघूया, त्या विमानाने बघा.
मी नाही चाललोय.
इकडून कारभारी मला सोडायला आलेले आणि तिकडून माझा भाऊ भाऊजाला सोडायला आलेलो. आता दोघी जरी आम्ही एकत्र असतो की नाही तेव्हा फुल राडा, फुल मस्ती, फुल टू एन्जॉय असतं. जेव्हा ना नवरे बरोबर नसतात ना तेव्हा बायका खरं सांगू एन्जॉय करतात. नवरे आले तर इकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ, हे नको करू, ते करू, लय वैताग येतो बघा. असं करता करताना 15 मिनिटांना आमची ट्रॅव्हल्स आली. कारभाऱ्यांना आणि भावाला टाटा बाय बाय केलं. स्लीपर सीट होती वो, असलो खुश झालो ना, हिथनं तिथनं ट्रॅव्हल्स नुसते रिकामीच. म्हटलं आता मज्जाच करणार आहे आम्ही.
ए जरा चांगलं बोल की. ह्यांची दिवाळी झाली ना अजून, कंदील लागले तो ते काढलंच नसतं कंदील. सापच केली.
ओढ की जोरात.
आता तुम्ही मला बोलाल तुझी वहिनी तू नणंद असून तुला आवं जावं का बोलते? अहो ती मला लाडानं आवं जावं बोलते. आम्ही मैत्रिणीसारख्या जास्त आहोत ना. मग गाडीत बसलोय ना बसलोय तोपर्यंत आमच्या खटाटोपी चालू झाल्या. आता पूर्ण इथनं तिथनं गाडी मोकळी बरं का. खालच्या बस सिटिंगवरतीच दोघी जणी कोणतरी बसलेल्या होत्या. मग काय मी झाली ना तिकडे शिफ्ट. गाडी आपली थांबत थांबत भरत भरत चाललेली. मला वाटलं एक तरी स्लीपर सीट मोकळी राहील आणि हे तिघं जण इकडं आणि मी तिकडं फुलटो आरामात झोपन. पण कसलं हळूहळू गाडी भरत चालली. अहो पूर्ण गाडीत आमचा राडा.
माझे केस ओढलेत ना.
काय राव मंडळीनो, तुम्हाला सांगू, मला वाटलं दिवसभर पोरं शाळेत जाऊन आले, ती वैतागले, ती चांगलं झोपतील गाडीमध्ये हवा लागल्यावर. ही पोरं आहे ती नुसती इदुसक्यानं इदुसक्यासारखी. आव ग रस्त्यावर जाणाऱ्या माणसांना आवाज काय देतात, एकमेकाच्या पोटावर काय नाचतात. आहे भाऊजं तर वैतागली, तिचे केस चुकून ओढले, ती वैतागून दुसरीकडे जाऊन बसली. अहो हसून हसून खोकला यायला लागला, गाल बिल दुखायला लागले, अख्खी ट्रॅव्हल्स डोक्यावर घेतली. असं वाटलं आम्हाला अर्ध्या रस्त्यात उतरते का काय. मोके पे चौका मारला आणि एक रील बनवून टाकली ना.
लाईट करा.
तर ज्या ज्या सखीने मला Instagramवर फॉलो केले त्यांना माहीतच असेल ही स्टोरी टाकलेली, रील टाकलेली, सगळे फोटो गावाला जाताना काय काय राडा केला सगळं काय आम्ही टाकलेलं होतं. लवकरात लवकर Nilam Kumbhawade Instagramवर फॉलो करा. मी लगेच बघा आज नाही तर उद्या 2च दिवसात डोहाळे जेवणाचे फोटो टाकणार आहे फुल. काय सांगू तुम्हाला, डोहाळे जेवण झालं काय, गावाला राडा केला, फोटोशूट केला, कपडे किती बदलले, कोणत्या कलरची साडी होती, काय काय दुर्डी भेटली, म्हणजे नाही का ते पूजा बिजा करताना दुर्डी बिर्डी देतात, बुत्ती बित्ती सगळं काय तुम्हाला सांगणार आहे.
रात्रीच कुठं जायचं रात्रीच?
हो, लय मोठा प्रश्न पडलेला, जर रात्रीची गडबड झाली पोटात तर कुठं जायचं. आता का ते सांगतो. भाऊजाने घेतलेली चपाती आणि मटकीची भाजी. आता प्रवासाला जाताना चटणी, त्याल चटणी एक नंबर लागते बघा, म्हणून मी चपाती पण घेतलेली आणि सोबत त्याल चटणी घेतलेली. तर आमचं काय डोक्यात लावलं, आम्ही ज्या मटकीची भाजी होती ना त्यात ॲड चटणी केली आणि असली तिखट जाळ जाळ गाडीत खाल्ली ना आणि पोट झालं ना गरम. आईशपथ म्हटलं रात्रीची गडबड झाली तर जायचं कुठं, गाडी तरी एकदाच हॉटेलावरती थांबते. आणि आम्ही किती वाजता हॉटेलवरती थांबते, 11-12 वाजता, आणि आम्ही पोरांना लवकर झोपायच्या ना तर 10 वाजता जेवलो.
बस बस.
जेवता जेवता असला बेकार चटणीचा ठसका लागला ना. अहो गाडीच्या बाहेर एखादी चांगली फॅमिली होती, तिथली बारकी पोरगी आम्हाला टाटा करत्या, भाऊजं हिथनं टाटा करत्या, ती तिथनं टाटा काय करत्या, ही इकडनं टाटा करत्या. अहो हसून हसून राडा खाल्लं, पोरांना जबरदस्तीनं चारलं, जी ताणून दिली ना डायरेक्ट कोतीजमध्ये आल्यानंतरच आम्ही झोपून उठलेलो. 5 वाजता गाडी पोचली पहाटची आणि गार नुसतं गार गार इचू नुसतं थंड थंड वातावरण होतं. काकांना फोन केला आणि तिकडं बघा त्या झाडाखाली काय बोलतात तिथं, आपलं नसतं का प्रत्येक गावाचा मेन पॉईंट असतो, तिथं गाडी थांबते, तिथं काकांना बोलवलं बघा.
बघू इकडे इकडे.
हे आहे गावातलं ज्योतिबाचं मंदिर. हसत हसत निघालेलो ना, हसत हसतच पोचलेलो बघा. त्यात थंडी वेगळीच वाजत होती आणि गावात भयानक शांतता. 5 वाजलेले पहाटेचे, पहाटेची माणसं उठतात ना, नुसतीच लाईटा बाईटा लागायला सुरुवात झालेली होती घरातनी. पोचलो, एवढं गार गार लागत होतं ना, सगळी घरात झोपलेली.
गाडी आवले फास्ट चालवल्या त्यानं.
ते का उशीर झाला ना, गाडी मोकळीच होती, मोकळी होती, मग थांबत थांबत पाक 11-12 वाजेपर्यंत इथंच होती.
5, 5:30 पर्यंत होती गाडी.
एवढं गार वाटत होतं, पायाची बोटं आणि हाताची बोटं आहे ती का नाही ते काही कळतच नव्हतं. म्हणून चांगले शेकत बसलो. काकाने खारटा घेतलेला, शेणबिन काढायचं चाललेलं. एक एक माझ्या मागं सगळी चुली पुढे येऊन बसले. आता घरातल्या बायका डोहाळे जेवण म्हणल्यावर कसलं याप असतं घरामध्ये तुम्हाला माहिती आहे. माझी माझी मावस मावशी होती आणि मावस मावशी पण होती, म्हणजे मावशीची पण काय हो, मावस मावस मावशी आणि मावस मावशी अशा दोन मावशी आणि एक मामी, अशा तिघीजणी रात्री बुत्त्या बनवत होत्या. ढोळे जेवणाला बुत्त्या द्यायला लागतात ना. अहो 16-17 करंड्या बनवायच्या होत्या. हे लोक रात्री 3 वाजता झोपले आणि आम्ही 5 वाजता टपकलो. त्यांची मोजून तोडून 2 तासच झोप लागलेली होती. चांगल्या शिव्या भेटल्या. एक तास जरा उशिरा यायचा होता ना, एवढ्या लवकर कशाला आला आणि हे आला, झोप मोड झाली ना हो बिचाऱ्यांची, ताटकाळलेले रात्रभर.
अरे अरे, असं का काढतो इकडे? बघ, तोंडात धूर निघतो.
चटणी येते का काय? मला तर कमी वाटते.
ही आहे माझी मावशी, म्हणजे माझ्या मम्मीची लहान बहीण. आणि हे काका माझ्या मावशीला आत्तीच्या मुलालाच दिलेलं होतं बाजूच्याच गावामध्ये, म्हणजे आजोळपासून जवळच. तुम्हाला एक सांगू का मंडळी, आपण बोलतो मुलीचं लग्न झाले म्हणजे आईवडील सुटले का ह्याच्यातनं, म्हणजे सुटलं त्यातनं काय नाही हो सुटत. जोपर्यंत मुलगीला पहिलं मूल होत नाही ना तोपर्यंत आईबापाच्या डोक्यावरती चांगलंच वजा असतं. पोरगं कधी होणार कधी होणार, झालं म्हणजे डोहाळे जेवण, परत बारसं, एक ना एक आईबापाच्या मागं सगळं चालू असतं. किती काय काय केलं बघा ना मावशीनं. पाक त्या दिवाळीचं करंजा, लाडू, चकली, चिवडा, शंकरपाळ्या सगळं काय केलेलं होतं. परत पोळ्या केलेल्या होत्या, धपाटी केलेली होती, सजुऱ्यासुद्धा, आणि एक कचोरी म्हणून एक आयटम तो पहिल्यांदाच मी बघितला. 16-17 दुरड्या केलेल्या होत्या. ही माझी मावस मावशी आहे, म्हणजे मावस मावस मावशी आहे, तिला आम्ही ताई लाडानं बोलतो. म्हणजे किती ना आईबापाच्या डोक्याला किती ताप असतो ना. मावशी तर माझ्या हादरून गेलेली. आम्ही सकाळी पोचलो ना, तिचं तोंड पूर्ण उतरलेलं होतं, हातबीत कापत होते. तिनं जाम टेन्शन घेतलेलं मुलीच्या ढोळाजनाचं, कसं होईल, माणसं नावं तर ठेवणार नाहीत ना, काही कमी तर पडणार नाहीत ना, पदार्थ चांगले झालेत का, खराब होणार नाहीत ना, न्यायचे कसे, गाड्या 2 केलेल्या होत्या. म्हणजे किती काय खर्च असतो ना आईवडिलांच्या मागं. ती आमच्याकडं बघून हसली पण आहे, नाहीतर मी कधी गेल्या गेल्या पहिल्यांदा ती मला मिठीत घेते आणि ह्या वेळेला तिनं मला मिठीत पण घेतलं नव्हतं. एवढं तिच्या मागं टेन्शन असतं. आईबाप होणं ना खरंच अवघड असतं, खूप मोठा ओझा असतं आईबापाचं. कधी कधी वाटतं उगाचच मुलीच्या जातीला जन्माला आलो, आईवडिलांना सुद्धा त्रास.
ब्रश कर त्यांचा.
अगं केले ब्रश, चहा पण पिऊन झाला माझा.
तिला पोळ्या दे 4-5.
तिला म्हणलं मी पोळ
नको बाबा, कोण खायचं पोळ्या? नाही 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 बाबा, घरात.
नको नको, काल काल हिनं पोळी दिल्या टोकलं सुद्धा नाही. काय टाकतं टाक.
अगं अगोदर जिरा मोहरी कढीपत्ता काय टाक, तरी पण जरा फोडणीला टाकायचं असते ते.
जिरा ह्याचं टाकलंय तिनं. कुठं आहे जिरं?
मी हिला टाकते म्हणलं फोडणी, तर ही मला टाकून देणं झाल्या.
नको बाया, तुम्ही लय उशीर लावा.
मला काय उशीर लागल?
बाजूला टाक. तापलंय का तरी मोहरी नको.
आमचं आंघोळ पाणी सगळं काय झालेलं होतं आणि घरात राडा चाललेला होता. आम्ही गेल्यानंतर सगळे 5 वाजता उठलेलेच होते, मग कोण झोपलेच नाही. काकांची देवपूजा चाललेली, ह्या दोघींची कटाची आमटी म्हणजे शेक असते ना ती करायची चाललेली. माझी आपली लुडबुड लुडबुड चाललेली होती, कारण का सगळं 99% काम झालेलंच होतं, फक्त आवरावरी करायची होती. आणि शेकाला फोडणी देताना दोघी तिघी जणी, कायच तुम्हाला सांगू, मावशी काय ऐकत नव्हती, तिला बरं वाटत नव्हतं. मी फोडणी देते म्हटलं तर ती काय ऐकनच झाले.
एका आमटीला तिघी जणी.
बरं, ह्या असल्या कामाला आहे ना घरात चांगलं सुखदुःखाचं कार्यक्रम असतं, भावकी चांगलीच कामाला येते बघा. घरातल्या 3 बायका होत्याच त्या होत्या, पण ना भावकीतल्या पण बायका पुरणपोळी धपाटे काय म्हणजे लाडू बिडू 8 दिवस अगोदर पसारा चालेल ना, सगळेजण बायका येत होत्या, कोण करू लागू का, कोण काय, कोण रात्रभर थांबलेलं होतं.
काय काय नाही म्हणत, उलट
ही गावात खरी मज्जा असते ना, आपापल्या भावकीतली किंवा मुळातली माणसं असतात ना, एक किती पण कडाक्याचं भांडण होते पण एन टाइमला जेव्हा सुख असू दे किंवा दुःख असू दे, सगळेजण पळत येतात बघा, काय करायचं आहे का, काय मदत पाहिजे का, मागं किती शिव्या देऊ दे, कधी पण वाईट बोलू दे, पण असल्या टायमाला कामाला येतात बघा माणसं.
अरे मामीचं बाहेर हे टाक लवकर बाबा, मामीचं बाहेरचं घ्यायचंय. नाही साईडला हे झालाय.
ती मला गावची गोष्टी ना जाम आवडते. शेवटी आपली माणसं ते आपले असतं, सगळ्यांच्यातच भांडणं होतात, मग पुढे हे सगळं विसरून परत पुढं जायचं असतं, परत बोलायला.
अगं भाजला का ग?
या निमित्तानंतर भांडणं झाल्यानंतर माणसं परत बोलायला तरी लागतात, घरातला एखादा कार्यक्रम आला तर.
तडकता फडकता.
चला इकडं फोडणी चांगलीच बसलेली होती शेखला.
ए कोलमडशील तिकडं.
आता बाहेर आहे ना तुम्हाला माझी मामी दाखवते, 3 नंबरची सगळ्यात बारकी मामी. ह्या दुरड्या आणून ठेवलेल्या होत्या, सामान अजून भरायचं बाकी होतं.
मला घेण्याच्या मामा. अरे इकडे वासंती मामी राहिले की वासंती मामी, व्हिडिओ करायचं राहिलं का?
कोण आहे? व्हिडिओ करताय? फोन आहे.
पाणी सांडलंय की इथं.
हो तर.
हे कशाच्या वड्या आहेत म्हणजे काय लाटल्या?
हो, गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स.
हा, मी पहिल्यांदाच बघितल्या.
मी पण पहिल्यांदाच बघितली रात्री शिकवलं ना.
मी कडक आहेत का नरम आहे? अरे कुरकुरीत आहेत की चांगलं.
नंतर ते त्यात सगळं घालायचं असतं, हिरवी मिरची.
काय बघू त्याला?
नाही का हो, आपल्या मार्केटमध्ये भाकरवड्या बनवतात तसल्या बघा बायकांनी बनवलेल्या होत्या. ह्या वासंती मामी सगळ्यात लहान मामी आहेत, त्या चुलीवर बाहेर त्या वड्या बनवत तळत बसलेल्या. एवढी मोठी कढई ठेवलेली होती बाहेरच्या चुलीवरती, कारण का गॅस नुसता पुरणार होता, चूल तर लागतेच गावाला प्रत्येक गोष्टीसाठी.
पहिल्यांदाच असल्या वड्या बघितल्या.
त्या वड्या आहेत ना एवढ्या पातेलं मोठं भगुलं भरून नुसत्या त्या वड्याच होत्या. 1-1.5 तास त्या नुसत्या त्यांच्या तळायच्या चाललेल्या. कढई पण मोठी होती ही, आणि पोराने असला सन्नाटा लावलेला, एकीकडे भांडणं करत होती आणि त्या वडीवर तुटून पडलेली होती. मामीच्या पुढं बघा ना किती मोठा असं ते काय बोलतात टप ठेवलेला होता.
मी तर घातलेलं नाही. तुला आतापर्यंत थंडी वाजते, हे घातलंय मी तर.
आता ही मावस मावस मावशी आहे ना, तुम्हाला सांगितलं हिला मी ताई बोलते. आता आत्तापासून मी तुम्हाला ताई म्हणून सांगेन. ही तिच्या घरी गेली, म्हणजे ती पण डोहाळे जेवणाला येणार होती ना, ती तयारी करण्यासाठी गेली. काका तिला सोडायला गेले. 7 वाजलेले होते. घराच्या बाहेरनं ना ज्योतिबा मंदिराचा कळस दिसत होता. आणि इकडं परत आता दुरड्या बिरड्या भरायची तयारी बियारी चालू झालेली होती. कागद भेटतंय का, दोरी भेटते का, हे बांधायचं आहे, ते बांधायचं आहे, हो पसारा काढायचा आहे, इकडं कुकर भेटतोय का, कारण का ढोळे जेवणाच्या मध्ये आता पोळी, शेक आणि आता भात पण द्यायचा असतो ना, भात लावायचा होता, सफेद भात. आता इकडं माझ्या सासरवाडीला पिवळा पण भात दिला जातो, पण मावशीकडं म्हणजे माझ्या बहिणीच्या सासरी आहे ना तसली पद्धत नाही, म्हणून फक्त सफेद भात देणार होतो. तेवढ्यात आला दूधवाला, तर माझा भाऊ म्हणजे मावस भाऊ तो दूध आणायला गेला. म्हणजे चारी बाजूनं गोंधळ चाललेला आहे. इकडं पळ ते काम कर, तिकडं पळ ते काम कर. मावशी गेली घरी, काका एकदा मावशीला सोडून आले, परत मामीला सोडून आले. असे मग 2 हेलपाटे झाले बघा काकांचे. आता इकडं आमचा पसारा भगुलं काढ गावाला आहे ना, मावशीचं माझ्या एवढी मोठी कढई, ते भगुलं बघा पातेलं एवढं मोठं, दिवाळीचं सामान करायला लागतं ना म्हणून एवढं मोठं होतं.
कोण आहे बांधणार तर मोठी भरा किती.
म्हणलं का नाही तुम्हाला मंडळी, सुखादुःखाच्या कामाला भावकीतली माणसं, बाया माणसंच कामाला येतात बघा. बुत्ती बांधायची होती, सगळ्या भावकीतल्या बायका बोलवलेल्या होत्या, अर्ध्या मळ्यात पण गेलेल्या होत्या, 4-5 बायका बोलवल्या होत्या. सगळ्यांनी डोक्यावर पदर घेतलं, म्हणजे जे होते ना वयस्कर त्यांनी आपलं पदर घेतलं, बुत्ती बांधायला सुरुवात केली. लुडबुड लुडबुड, कुठं दिले काय दिले, तू कधी आलीस, किती दिवस राहणार आहेस, तुझं कारभारी काय करते ती, तुझं सासरे बुवा, तुझी सासू कुठं असते, असले प्रश्न उत्तर करता करता माहीत आहे ना बायकांचं आपल्या गावचं बोलणं कसं असतं, लय भारी वाटत होतं. त्या आजीबाई तर तुम्हाला काय सांगू, असली मज्जा येत होती ना.
तर झालं का? देते तिकडं मागायला जरा मोठं द्या की उकरंडा ही बसाय नका.
दिसत ना की यातनं काय भरलंय.
हे खा जरा.
बोलणं चाललेलं, बायानो चांगल्या दुरड्या भरा, आपल्या पोरगीला काय कमी पडलं नाही पाहिजे, आपल्या पोरगीला कोणी नावं ठेवली नाही पाहिजे, आपली बाजू पडती दिसली नाही पाहिजे, अशी एक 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 वाक्यरचना चाललेली होती ना बायकांची. मी पण घुसलो, जरा दुरडी बिरडी बांधून चाललो. एकूण आहे ना 16 दुरड्या झाल्या. करंजा, लाडू, म्हणजे दिवाळीचं सगळं A to Z सामान, पोळ्या, धपाटी, परत ब्लाऊज पिसाचं एक सामान, दुरडी, नारळाची एक दुरडी, हळदी कुंकू, पोरगीसाठी बांगड्या. आता तिला जे साडी आणि जावयाला जे कपडे घेतलेले ते त्यांच्याकडेच होते, कारण का त्यांनी ते शिवून वगैरे घेतले ना तिच्या आवडीने वगैरे, ते तिकडंच होतं. चकल्या तर बाबा दुरडीतनं पडत होत्या. सगळ्यात बेकार आहे ना मावशीकडे बघून वाटत होतं, कमरेवर हात ठेवून नुसती बघत होती सारखी. बायकांना काही कमी तर नाही पडत नाही ना, अजून काय पाहिजे का? हो, अजून फळाची एक दुरडी होती बरं का.
1, 2, 3, 4, 5.
6, 7, 8, 9, 10, 11,
12, 13 बांधलेला धरते ते धरला.
13.
बघितलं का घरात किती पसारा पडलाय? 1-1.5 तास आहे ना, 1 तास तरी मुश्किलीनं दुरड्या बांधायला गेलेल्या होत्या. सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावलं, मोठ्या बायकांनी सल्ले दिले, असं करा तसं करा, गोड पदार्थ वेगळायला उलटा कागद, तिखट पदार्थ ओळखायला सरळ कागद, असे सगळे आम्ही भरलेले होते. आता ना आहेर भरायचा राहिलेला.
कोण गेले तुम्हाला? की रुपा पण गेली वी.
इकडं इकडं पसाराच पसाराच पसारा पसाराच पसारा. दोन करंडे.
आंबाबाईच बनवते मला.
हसते हो मावशी कशी
हाय का?
हसते ग, म्हणलं पोरगीसाठी खुश झाली असं आलं, हसत्या म्हणलं.
ठेवायचं. ही ही
ह्यो दोन जोडपेसनी आहेर भरायचा चाललेला होता. आता ते दुरडीतनंच न्यायचं असतं, पण ते बांधायचं कसं कळत नव्हतं. दोन जोडपी म्हणजे माझ्या बहिणीचे सासू सासरे आणि नणंद आणि नंदेचे मिस्टर ह्यांच्यासाठी ते कपडे होते. ते आहेर साड्या एवढ्या सुंदर आहेत ना, ते एम्ब्रॉयडरीवाले ब्लाऊज होते, एवढं जबरदस्त, काय भारी. गावाला पण एवढ्या सुंदर साड्या भेटतात. मला ही गोल्डन कलरवाली आहे ना, ती साडी जाम आवडली.
काढ पटकन फोटो.
काढलंय मी,
आपलं चॅलेंज चालू आहे.
है ना. सगळी तयारी झाली बघा 11 वाजेपर्यंत. तिकडनं बहिणीचा फोन येते, ती लवकर ये दिदे, अजून आली नाहीस, माझा मेकअप करायचा आहे, मला अजून आवरायचं आहे. हो, आम्ही इथनं जाऊन तिचा मेकअप करणार होतो, त्यामुळे लई जाम धावपळ चाललेली होती. अहो मंडळीनो, हे तर नुसती तयारीच आहे, अजून मेन ढवळे जेवण त्या लोकांनी किती सुंदर तयारी केली. तिचे मंडप, तिचे सासू सासरे, का माझी बहीण कोणती आहे, तिचे कारभारी, सगळं तिचं गाव वगैरे सगळं काय तुम्हाला दाखवायचं आहे. अहो लय मोठा व्हिडिओ होईल ना, म्हणून फक्त तुम्हाला तयारीचाच व्हिडिओ टाकलाय. अजून पार्ट तो दोन, अहो दोन दाखवायचा आहे हो तुम्हाला. आता हे करंडे सगळे गाडीत भरायचे, गावाला जायचं, कोण कोण भावकीतली माणसं येणार, काय काय करणार, कसं डेकोरेशन केलंय. आणि हो सगळ्यात मेन, विठ्ठल निघाला का रुक्माई निघाली, ते नसतं का, पेढा निघाला का बर्फी निघाली, हे सगळं इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे एकदम जबरदस्त. ये वन नुसता हाऊसफुल एकदम झाला पाहिजे आपला व्हिडिओ. लवकरात लवकर सगळीकडे शेअर करा आणि अख्ख्या आपल्या गावात आहे ना मराडाच करून टाका ह्या व्हिडिओनं. अहो ढवळे जेवण म्हणजे काही कमी आहे का? मावशी बघा आमच्या आत्ताशी हसली, कारण का लेकीला भेटायला चालले ना. अहो जसं माझ्या बहिणीचं माहेर चांगलं आहे ना, तसं तिची सासरची माणसं पण लय गुणाची आहे ती बाबा. लाव राव, मला तर तिची सासू लय आवडली, कारण का मी पहिल्यांदाच तिच्या सासूला बघितलं आणि ती एवढी प्रेमळ आहे ना. अहो आता कुठं तुम्हाला सांगून तुमचा इंटरेस्ट कमी करू, परत या ना पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं बघायला.
गणपती बाप्पा.
प्रवासाचा श्री गणेशा केला आणि चालली एकदम रपाट आमची गाडी. अहो इकडं आम्ही मावशीनं हिच्या माहेरच्या माणसानं काय काय केलं दाखवलं. अहो तिकडे तिच्या सासरच्या माणसाने पण पक्कळ तयारी केली नाही, एकदम येवन राडाच तयारी केलेली आहे. अहो परत या ढवाळे जेवणाचे लाडू, चकली, चिवडा खायला परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.